मातोश्रीवरून आलेला शब्द मागे फिरणार नाही, सांगली लोकसभा शिवसेनाच लढणार, चंद्रहार पाटलांची गर्जना. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांच्या शिवसेना ठाकरे गटातील प्रवेशानंतर सांगलीत ठाकरे गट रिचार्ज झाला आहे. पैलवान चंद्रहार पाटलांच्या पक्षप्रवेशाच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्हा ठाकरे गट शिवसेना पदाधिकाऱ्यांचा मेळावा सांगलीवाडीत पार पडला. यामध्ये सर्वच पदाधिकाऱ्यांनी आणि नेत्यांनी सांगली लोकसभा निवडणूक लढवण्याची आक्रमक भूमिका जाहीर केली. शिवसेनेचे उपनेते नितीन बानुगडे पाटील आणि पैलवान चंद्रहार पाटील यांच्या उपस्थितीमध्ये हा मेळावा पार पडला. यावेळी बोलताना चंद्रहार पाटलांनी लोकसभा उमेदवारीबाबत शब्द दिला. याचं साक्षीदार मातोश्री असून कोणत्याही परिस्थितीत सांगलीची लोकसभा निवडणूक आपण लढवणारच आणि ती जिंकणार देखील, असा विश्वासही चंद्रहार पाटलांनी यावेळी व्यक्त केला. चंद्रहार पाटलांबरोबर लढताना विचाराने लढा, दुसऱ्या कोणत्याही भानगडीत पडू नका, आपण कुठेच तुम्हाला अडवणार नाही आणि कमी पण पडणार नाही असा इशारा दिला. सांगली लोकसभा लढवणार आणि जिंकणार असंही पुन्हा एकदा चंद्रहार पाटलांनी जाहीर केलं. दरम्यान 2 दिवसांपूर्वी चंद्रहार पाटील यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन करत मातोश्रीवर जाऊन शिवसेना ठाकरे गटामध्ये प्रवेश केला होता. यावेळी उद्धव ठाकरे यांनी सुद्धा चंद्रहार पाटील यांचे जोरदार स्वागत करताना हा मर्द दिल्लीला पाठवायचा असल्याची घोषणा केली होती. त्यामुळे सांगली लोकसभेसाठी चंद्रहार पाटील मैदानात असणार का याची चर्चा रंगली आहे. चंद्रहार पाटील यांनी सुद्धा सांगली लोकसभा शिवसेनेची असल्याचे म्हटलेलं आहे. चंद्रहार पाटील म्हणाले की मला सातत्यानं विचारणा करण्यात आली, कोणताही पक्ष नसल्याने त्यामुळे सातत्यानं काहीतरी करण्याचा प्रयत्न करत होतो. काहींनी विचारलं बैलगाडी स्पर्धा भरून मते मिळतात का, पण मी काहीतरी करू शकतो, मात्र निष्क्रिय नाही. गेल्या 2 वर्षापासून मी नुसताच फिरत होतो, मात्र माझ्या फिरण्याला शिवसेनेनं आधार दिला, तो मी कधीच विसरणार नाही. ते पुढे म्हणाले की मला आदेश असल्याने फारसं बोलता येणार नाही, मात्र मी फार काळ शांत राहू शकत नाही, कारण आता पैलवान आणि शिवसेना एकत्र आले, त्यामुळे चंद्रहार पाटलांशी लढताना विचार करून लढा असं आव्हान त्यांनी दिलंय. आपल्यावर विश्वास टाकला तो विश्वास पात्र ठरवण्याचा आपण प्रयत्न करणार असून सांगली लोकसभेची जागा 100% जिंकणार असल्याचं ते म्हणाले आहेत.
तेव्हा अशा अनेक उपक्रमाच्या माध्यमातून मी आज लोकांसमोर जाण्याचा प्रयत्न करतोय, कारण उद्या तुम्हाला हे पण विचारलं जाणार आहे की तुमचा उमेदवार नेमकं कोण आहे, काय केले आजपर्यंत त्यानं. तर आज मला ही काही सांगता येत नाही की मी कुठल्या तरी पुलाचं उद्घाटन केले किंवा रस्ता केला, हे मला सांगता येत नाही, पण लोकांच्यात जाऊन मिसळून मी काम करू शकतो. तर परवा बैलगाडी स्पर्धा झाल्यानंतर सर 3 ते 3.5 लाख लोक त्या बैलगाडी स्पर्धेला होते. लगेच दुसरे चालू केले काय काय जणांनी की बैलगाडी स्पर्धा घेऊन कुठं मतं मिळतील का. पण मला एवढंच सांगायचं, त्यावेळेस पण सांगितलं आणि आज पण एवढंच सांगायचं की बैलगाडी स्पर्धा घेतली म्हणजे मतदान मिळत नाही, पण मी कुठलंही काम हातात घेतलं तर शेवटपर्यंत नेऊ शकतो हे मी दाखवायचं आहे तुम्हाला. मी निष्क्रिय नाही, मी काहीतरी करू शकतो हे मला दाखवायचं आहे.
आणि हे मी दाखवण्यात मला यश आलं. खरं तर गेली वर्ष 2 वर्ष झालं सर मी नुसताच फिरत होतो. रात्री 11-12 जरी वाजले, संध्याकाळी 7चं जरी लग्न असलं, नवरा नवरी घरात जरी गेली तरी 10, 10:30 वाजता बाहेर काढायचं त्यांना. बरं, त्यांनी स्वतः येऊन नवरदेवाने पत्रिका दिलेली असली, त्याला शब्द दिलेला असतो, येणार मी लग्नात तुझ्या. आता आपल्या भाषेत शब्द बदलला आहे पुढचं, ती म्हण आहे, तशी त्या म्हणीत आपण कुठं बसलो नाही पाहिजे. म्हणून रात्री अगदी 12-12 वाजता सर माझ्या रात्री पोस्ट पडायचा. आणि खरंच माझ्या ह्या सगळ्या फिरण्याला शिवसेना पक्षानं जो आधार दिलाय तो बापू मी आयुष्यभर विसरणार नाही. कारण आज प्रत्येक जण विचारायचा की पक्ष कुठला, फिरताय तुम्ही सगळं करताय, पक्ष कुठला. आणि आज पक्ष निवडून उमेदवाराची घोषणा होणं म्हणजे माझ्यासाठी बापू ही मी आयुष्यात पक्षाचे ऋण कधी विसरू शकत नाही. त्यामुळे तुम्ही तसली काय मनात शंका बाळगू नका. येणाऱ्या निवडणुकीमध्ये खरं तर आज महाविकास आघाडी असेल, आदरणीय विशालदादा असतील, आदरणीय विश्वजित कदम साहेब असतील, आता चालू आहे काँग्रेसला सुटणार, मला कुणाला काही बोलायचं नाही म्हणून आदेश पण नाही. त्यांनी जरा बापूंनी सांगितले शांत राहायचं, शेवटपर्यंत शांतच राहणार बापू, काळजी करू नका तुम्ही, फक्त ठराविक मर्यादेपर्यंत. त्यानंतर पैलवान आणि शिवसेना एकत्र आल्या, त्यामुळे परत विचारानं बापूंनी निरोप दिलेला आहे, माझ्या वतीने निरोप दिलेला आहे, सगळ्यांनाच निरोप दिलेला आहे. बरोबर बापू? चंद्रहार पाटलाच्या समोर लढत असताना विचारानं लढा, दुसऱ्या कुठल्या भानगडीत पडू नका, कारण ते आम्ही कुठंच तुम्हाला आवरणार नाही, कुठल्याही गोष्टीत तुम्हाला कमी नाही. त्यामुळं ह्या गोष्टीची आपण पण पालन करू. आपल्याला आज जो विश्वास दाखवला आहे आदरणीय उद्धव साहेबांनी, त्या विश्वासास कुठेतरी आपण पात्र होऊया. आजपर्यंत SANGLI लोकसभा कधीही शिवसेना लढवलेली नाही, पण आज आपण महाविकास आघाडीतील घटक पक्षांच्या मदतीनं, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, यांच्या मदतीनं आज मला आत्मविश्वास आहे की 100% आपण ही जागा जिंकू आणि उद्धव साहेबांनी जो विश्वास आपल्यावर दाखवला आहे त्या विश्वासास आपण पात्र राहू. सर, मला आपण परवा मातोश्रीवरून आल्यानंतर अनेक जणांनी समक्ष बोलवून घेतलं, म्हणजे अगदी काँग्रेस, राष्ट्रवादी असेल, बीजेपीच्या लोकांनी सुद्धा बोलवून घेतलं, दिलाय उद्धव साहेबांनी शब्द दिलाय, राऊत साहेबांनी शब्द दिलाय, पण मध्यस्थी कोण आहे म्हणजे कोणतरी असेल असा खमक्या माणूस की ज्याच्यामुळं हा शब्द 100% खरा ठरणार आहे. मी त्यांना एवढंच सांगितलं, आदरणीय उद्धव साहेबांच्या आणि माझ्यामध्ये मातोश्री हे मंदिर आमचं मध्यस्थी आहे. त्या मंदिरातनं आलेला शब्द कधीही खोटा होणार नाही, त्यात बदल होणार नाही. त्यामुळं मला इथं पत्रकारांच्या माध्यमातून सांगायचं की हा शब्द मागं जाणार नाही, ही जागा शिवसेनाच लढवणार, एवढा मी आज तुम्हाला ठाम विश्वास देतो. आज सर्वजण इथं आलात आणि आज खरोखर मी नवीन आहे शिवसेनेमध्ये, सगळ्यांनी माझ्या काही चुकभूल झाल्या इथून पुढे सुद्धा तर मला एक आपला आपला भाऊ, लहान मोठा भाऊ म्हणून सांभाळून घ्या एवढीच विनंती करतो आणि सर्वांचे मी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, SBN Marathi, Sangli.